chandrapur शहराचा कचरा डेपो शहराच्या बायपास रोडवर आहे. या ठिकाणी प्रकल्पाची पाहणी करण्याच्या नावावर मनपाच्या शाळांच्या लहान विद्यार्थ्यांना भर उन्हात आणण्यात आलं. शहरातला सगळ्या प्रकारचा 200 टन कचरा ज्या ठिकाणी आणण्यात येतो तिथं बहुतांश कचरा जळतोय, तर धूर पसरलेला असून प्रदूषणाच्या नावावर आधीच chandrapur कुप्रसिद्ध आहे. त्यात चिमुरड्या विद्यार्थ्यांना तिथं आणून त्यांच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रकार आहे. लहान विद्यार्थी या कचरा डेपोपासून काय शिकतील याचं उत्तर कॅमेऱ्यासमोर द्यायला कुणीही तयार नव्हतं. पण या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी महेश तिवारी यांनी.
विद्यार्थ्यांना अनेक ठिकाणी एखादा प्रकल्प असेल किंवा सहलीच्या ठिकाणी नेलं जातं, मात्र chandrapur मनपाच्या अंतर्गत येणाऱ्या शाळाच्या विद्यार्थ्यांना कुठं नेलं गेलं असेल तर chandrapur शहराचा जो कचरा डंप केला जातो अशा ठिकाणी कंपोस्ट खत निर्मिती म्हणून सांगितलं गेलं असलं तरी एकूणच प्रदूषणाच्या दृष्टीनं योग्य नाही आहे. आपण बघू शकतो सगळे विद्यार्थी chandrapur मनपामध्ये शिकणारे आहेत आणि क्षेत्रभेटच्या नावाखाली या ठिकाणी या विद्यार्थ्यांना आणण्यात आलेलं आहे. भर उन्हामध्ये ॲटोमध्ये टाकून या मुलांना आणण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी रोज 200-150 टन या ठिकाणी कचरा आणला जातो. 5 लाख मेट्रिक टन कचरा या ठिकाणी आपण बघू शकतो. अजूनही ॲटोमध्ये विद्यार्थ्यांना अशा पद्धतीनं या ठिकाणी आणलं जात आहे. एकूणच आपण जर बघितलं chandrapur शहराची प्रदूषित शहर अशी ओळख आहे आणि अशा अवस्थेमध्ये अत्यंत ज्या ठिकाणी हा जो कचरा टाकला जातो त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा कचरा आहे, सडलेला कचरा आहे, प्रदूषित किंवा मेलेली जनावर असतील, हे सगळं असताना सुद्धा या ठिकाणी या मुलांना आणून त्यांच्या आरोग्याशी एक असा खेळ आहे असा सध्या तर चित्र दिसत आहे. आपण विद्यार्थ्यांना विचारूया नेमकं यांना या ठिकाणी काय शिकायला मिळालं. क्या नाम है तुम्हारा?
नवाज.
क्या देखने आए?
कचरा.
कचरा. कहाँ से, कौन से स्कूल में पढ़ते हो तुम?
महात्मा गांधी कन्या प्राथमिक शाळा.
कौन से क्लास में हो?
तीसरी.
क्या सीखा कचरा देख के? क्या दिखा, क्या लग रहा तुमको कचरा देख के? एकूणच मुलगा घाबरत आहे, मात्र अत्यंत चुकीचा पद्धतीचा निर्णय आहे. या ठिकाणी हा घनकचरा जो प्रकल्प आहे या ठिकाणी या मुलांना आणणं कितपत योग्य आहे? मनपा प्रशासनानं या ठिकाणी याचा विचार करणं आवश्यक आहे. विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी किंवा त्यांच्या आरोग्याशी हा एक मोठा खेळ आहे. Mahesh Tiwari, news18 Lokmat, Chandrapur.